हॅलो.
हा, TODAY SAMACHAR हुकमत मुलानी बोलता का सर?
हां, बोला बोला. कोण बोलतंय?
हा, तरुण सुनील डिकरे बोलतोय मी.
कोण?
सुनील डिकरे, तडवळा.
बर बर, बोला की.
हे आमच्या गावाजवळ अं, बाळूमामाच्या मंदिरापाशी एक ऍक्सिडेंट झालाय आता.
बर. कशाचं झालंय?
तर एक अँबॅसिडर आणि मोटरसायकल.
अँबॅसिडर म्हणजे ते कोणती गाडी आहे?
डिझायर गाडी, डिझायर गाडी, फोर व्हीलर.
बरं, हां, कधी झालंय?
एक अं, दहा मिनिटं झालं.
बरं, काय कशा कशा झालंय?
मोटरसायकलवर तीन मुलं पेपरला चालले होते दहावीला.
कुठून कुठं चालले होते? कुठले होते ते?
गोपावाडीचे दोन मुलं आणि तरुळ्यातला एक मुलगा.
बरं, कुठं चालले होते ते?
ते डोकीला चालले होते पेपरला दहावीच्या.
बरं, हां.
तर जाताना ही रस्ता अरुंद असल्यामुळं
हां.
ते गाडीचा ऍक्सिडेंट झाला. तिथं मुलं जरा जास्त सिरियस आहेत, मुलं उस्मानाबादला पाठवलं.
बरं.
आणि ती डिझायर का स्विफ्ट डिझायर काय तर गाडी तिथं साईडला लावलेली आहे.
हां.
तर त्याकरता म्हणलं तुम्हाला पत्रकार.
गाडी अं, गाडी कुठं चालली होती ती, कुठून कुठं?
गाडी लातूरून चालली होती, तिकडे बार्शीकडे चालली होती.
बरं.
आणि ही मुलं तरुळ्यातून चालली होते डोकीला, डोकी सेंटरला पेपर द्यायला.
हम्म, हम्म, हम्म. कोणत्या ठिकाणी झालाय पण ते ऍक्सिडेंट?
अं, आहे ना, ते बुरडाचं घर आहे तिथं चढायला आमच्या गावात जवळच एकदम चिटकून. एस पी एस पी शुगरच्या पुढच्या बाजूला.
तरुळ्या तिथं. तरुळ्या, हां. तरुळ्या गावातच झालं म्हणायचं ते अपघात.
हो हो, तरुळ्या हद्दीतच.
बरं बरं, मग तिथं काय पोलीस वगैरे आलेत का कोणी?
आलेत आता ते प- आमच्या डोकीचे शिंदे साहेब ते आले, त्यांनी बघितलं, फोटो वगैरे काढलेत, पंचनामा ते केला करायले ते.
हम्म, हम्म.
पेशंटला आता हलवले उस्मानाबादला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती रस्ता अरुंद असल्यामुळं असा ऍक्सिडेंट वारंवार इथं व्हायला लागलाय.
बरं बरं, ह्याच्या आधी झालेत का कधी अपघात तिथं?
हो, भरपूर भरपूर अपघात तिथं स्पॉट झाला. ते आम्ही अपघाती स्पॉट म्हणून त्या जागेचं एरियाचं नाव दिलंय.
बरं बरं, तुम्ही काय करता? तुम्ही को- गाव कोण- कोणतं तुमचं?
हा, माझं गाव कसबे तरोळा. माझं टायर पंक्चरचं दुकान आहे.
कुठं?
गावातच आहे, कारखान्याच्या समोर.
बरं बरं, मग तुमच्या दुकानाच्या किती अंतरावर झाला ते अपघात?
माझ्या दुकानापासून एक अ, जास्तीत जास्त अर्धा किलोमीटर झाला असेल.
बरं बरं बरं, म्हणजे आता सुरक्षित आहेत. त्या कारमधल्या कोणाला काय झालंय का?
कार मधल्याला कुणाला काही लागलेलं नाही.
हम्म, हम्म.
हे गाडीवरचे जरा थोडे सिरियस आहेत तीन मुलं.
बरं बरं बरं, व्हिडिओ आहे का तुमच्याकडे केलेला काय?
आहे ना, हो, व्हिडिओ ते.
पाठवा पाठवा मला व्हिडिओ ते पाठवा.
हो, तुम्हाला पाठवतो, तुम्ही टाका तेवढं.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद.
हो, ठीक आहे, आभारी आहे.
Okay okay.